नमस्कार मित्रांनो, Tushar Shinde Vlogsमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत, आपली एक्सरसाइज चालू आहे. तर मित्रांनो, कुणी अजून एक्सरसाइज चालू केली नसेल तर एक्सरसाइज करत जावा आणि एक महिना करा, दोन महिने करा, त्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिकली आ, आ, जाणून येईन की आपलं माइंड खरंच चेंज झालं आहे. जे आपलं विचार आधी यायचं ते आत्ता वेगळं विचार येत आहेत. जे निगेटिव्ह थिंकिंग यायच्या त्या जागेवर पॉझिटिव्ह थिंकिंग यायला लागलेत. तर एकदा एक्सरसाइज चालू करा मित्रांनो आणि आपले व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर आज प्रजासत्ताक दिन होता सव्वीस जानेवारी, तर आपल्याला जायचं होतं, त्यामुळं आपण घरी आलो लवकरात लवकर, फ्रेश वगैरे झालो आणि मित्राला म्हणलं चला आता आपण जाऊया प्रजासत्ताक दिनासाठी. तर आम्ही निघालो होतो, तर जवळजवळ मराठी शाळेपाशी आलो गेटवर. गेटवर पाहिल्या तर भरपूर गाड्या अशा होत्या, म्हणलं कार्यक्रम चालू झाला की काय. आणि मी नेमकं गेटवर पोचलोच होतो. तर गेटवर पोचल्यानंतर नेमकंच कार्यक्रम चालूच झाला होता नुकताच. तर म्हणलं बरं झालं आपण लवकरात लवकर पोचलो, एक्सरसाइजला उशीरच झाला होता. तर म्हणलं आता काय आपला कार्यक्रम काय सुटत नाही का. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे कार्यक्रम चालला आहे. आणि त्यानंतर मुलींचा डान्स चालू होता बारक्या, तर त्यांचा एवढा भारी डान्स पाहून खरंच असं वाटलं की यार आपल्या बी टायमिंगला अशा काही गोष्टी नव्हत्या, पण आत्ताच्या काळात शिक्षण क्षेत्र हे खूप उंचावले गेलेलं आहे आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे खरंच दिसून येतं आहे आत्ताच्या जगात. कारण कसली परीक्षा असली, कशी काही असलं तरी मुलं, कित्येक मुलं, लाखो मुलं फॉर्म भरतायत, कारण शिक्षणाचं महत्त्व खरंच लोकांना कळायला लागले. तर मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे लहान मुले डान्स करतायत आणि ते बघून खरंच भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याही मराठी शाळेचा अनुभव हा आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का, कारण येणारे व्हिडिओ हे आपल्याला मनोरंजन देणारे, मोटिवेट करणारे, कन्सिस्टन्सी ठेवणारे आणि काही ना काही व्लॉगमधून शिकण्यासारखं असणारच आहे. तर मित्रांनो, बघू शकता लहान मुलींचा डान्स चाललेला आहे, कशा प्रकारे लहान मुलं बसलेले आहेत, टाळ्या वगैरे वाजवत आहेत. लहान मुलांच्या टाळ्यांसोबत मोठ्या मुलांच्याही आणि माणसांच्याही वडिलांच्या नातेवाईकांचे जे पालक आहेत मुलांच्या शाळेत आलेले, त्यांच्याही टाळ्यांचा कडकडाट ऐकू येत होता आणि सगळे लोक कार्यक्रम हा आनंदी आणि एकदम मनोरंजनासारखा बघत होते. कारण आपल्या मुलांचाच कार्यक्रम असल्यामुळे सगळे पालक जे लोक आहेत ते सर्व मराठी शाळेत आले होते आणि ह्या मुलांनी एवढं भारी भाषण केलं की सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, छा छोट्या मोठ्या मुलांनी, माणसांनी. मराठी शाळेतला कार्यक्रम झाला पूर्ण आणि घरी येऊन जेवण वगैरे केलं आणि तसंच रानात आलो. तर मित्रांनो, रानात येण्याचं कारण एकच की आपण डेली लाईफमध्ये काही ना काही करतो, कष्ट करतो आणि स्ट्रगल करत असतोय. तर स्ट्रगल करण्यामागचं कारण एकच आहे आपलं की आपण जे जीवनात करतोय ती लोकांनी आपल्या व्हिडिओमधनं काहीतरी घेतलं पाहिजे आणि काही ना काही शिकलं पाहिजे की शेतीत कामं कशी असतात बाबा, दैनंदिन जीवनात कसं वागलं पाहिजे, कुठं काही टाईम घे दिला पाहिजे ते पाहिलं पाहिजे. तर मित्रांनो, तीन वा तीनची लाईट होती आमच्याकडं, तीन ते अकरा लाईट असते दुपारची.
तर त्या लाईट आली होती. तर उन्हाच्या कारात आपल्याला गव्हाला पाणी धरावं लागतं आहे, कारण पाणी धरलं नाही तर तुम्हाला तर माहितीच आहे शेतीबद्दल कसं आहे आणि कसं नाही, शेतकरीचं कष्ट किती असते. तर मित्रांनो, आपलं दारं वगैरे धरणं चाललं होतं गावातून, गव्हाचं वाफं भरल्यात का नाही ती बघावं लागतं आहे सगळं. तर मित्रांनो, आपल्याला आता किती वाजतात आणि किती नाही माहीत नाही, पण आपण दार धरल्याशिवाय पूर्ण केल्याशिवाय तर काही घरी जाऊ शकत नाही, कारण सारखं सारखं रानात येणं, दिवस गेला की रात्र आली की घरी जायचं मोटर बंद करून, ते पूर्णपणे चुकीचं असतंय. तर चला म्हणलं आता दिवस मावळला होता, आपलं भरणं पण उरकत आलं, म्हणलं लवकर जायचं आहे आपल्याला, कारण आपल्या गावामध्ये कार्यक्रम होता. कारण आपल्या गावातली आपल्या पाहुण्यांमधली लोक बरेचसे गव्हर्नमेंट अधिकारी झाले होते. तर मित्रांनो, पाहू शकता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि डी जे गावात चालू झालेला आहे. कारण आपल्या गावातले बरेच जण कृषी अधिकारी, काही पोलीस, तर काही मोठ्या मोठ्या पोस्टवर क्लास टू अधिकारी, इलेक्ट्रिक बोर्डात सबस्टिट्यूशनमध्ये गव्हर्नमेंट पोस्टवर बरेच जण असे कामाला लागलेले आहेत. तर त्यांची मिरवणूक होती, तर सगळेच जण जल्लोषमध्ये होते, सगळेच लोक. तर मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे वाक्य तुम्ही ऐकलं जरी असेल तरी ज्यावेळेस तुम्ही काहीतरी बनतात तोपर्यंत तुम्हाला काय कळ म्हणजे कोणाची इज्जत नाही, काय नाही, काय नाही. पण ज्यावेळेस तुम्ही तुमचं अस्तित्व निर्माण करतात, तुम्ही त्या गोष्टीकडे मागं पळून तिथं काय ना काय पोस्ट काढतात, त्यावेळेस गावात आपली इज्जत काय असते ती कळते आणि आपल्या आईवडिलांना जी इज्जत भेटते ती तर वेगळीच, की आपल्या आईवडिलांनासुद्धा साहेब सर म्हणून आवाज दिला जातो, तर ती गोष्ट वेगळीच असते मित्रांनो. फक्त तुम्ही मोटिवेट होऊ नका, फक्त कन्सिस्टन्सी ठेवा आणि डिफिशियन्सी ठेवून तुम्ही कंटिन्यू पुढं जात जावा. फक्त मोटिवेट होऊन पहिल्या दिवशी झाडावर चढायचं आणि डायरेक्ट तिथनं उडी टाकायची ह्या गोष्टी करू नका. तर मित्रांनो, आमचा तर एन्जॉय चाललेलाच आहे, पाहू शकता तुम्ही. गव्हर्नमेंटला एक नाही दोन नाही नव्वद पाच ते सहा लोकं आमच्या गावातली मुलं कामाला लागलेत, त्यामुळं ही बघू शकता किती मोठा अभिमानाची गोष्ट आहे. तर आता ह्यांचे सत्कार होणार आहेत. आता डी जेची मिरवणूक झाली गावातून आणि आता आलो आम्ही आमच्या मिरवणूक झाल्यानंतरनं सत्कारासाठी. तर मित्रांनो, इथं सत्कार चाललेत. तर तुम्ही सत्कारमध्ये तुम्हाला मला एवढं सांगायचं आहे की जे लोक गव्हर्नमेंटला लागलेत त्यांच्यासाठी किती मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यांच्या वडिलांसाठी त्यापेक्षाही मोठी अभिमानाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे फक्त व्हिडिओमधून की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असताल तर त्यामध्ये फक्त कन्सिस्टन्सी ठेवा, तुम्ही फक्त मोटिवेट होऊन घाबरू नका. तर कार्यक्रमाचा एन्जॉय आता आम्ही घेतो, इथेच थांबतो. धन्यवाद.